नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि व्लॉगमध्ये. तर आज बघणार आपण दुर्गाडी किल्लातली यात्रा आमच्या कल्याणची. तर मग ठाणे जिल्ह्यात कल्याण आहे, कल्याणची यात्रा असते नवरात्रात नऊ दिवस दुर्गाडी किल्ल्यावर. कारण कल्याणमध्ये आमच्या प्रसिद्ध आहे दुर्गाडी किल्ला म्हटलं की इथे देवीची मूर्ती छान दुर्गाडी मातेची, दुर्गा मातेची. आणि नवरात्रात खूप गर्दी वगैरे असते, जत्रा पण असते, एरवी पण इथे असतंच चालू रोज. छोटासा किल्ला आहे इथे, किल्ल्याचा प्रवेशद्वार वगैरे. इथे लाईनी खूप गर्दी असते नवरात्रामध्ये, कारण लाईनी वगैरे लावाव्या लागतात. आणि इथे बाजूला साडेतीन शक्तिपीठांची स्थापना केलेली आहे, ही असतेच इथे नवरात्रामध्ये. आणि बाजूला सगळ्या किल्ल्यांची अशी माहिती वगैरे दिलेली होती. पोलीस फोर्स असतेच इथे. छान अशी मांडणी वगैरे केलेली आहे साडेतीन शक्तिपीठांची. इथे बाजूला किल्ल्यांची माहिती वगैरे लावली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. इथे रोज हवन वगैरे होतं. आणि संध्याकाळच्या वेळेस खूप अशी जत्रा असते मोठी, यात्रा जत्रा. तर इथे एका बाजूला दत्तांची मूर्ती, राधाकृष्णांची आणि मध्ये देवीची मूर्ती आहे. छान असं दर्शन आपण केव्हाही गेलो तरी घेऊ शकतो, पण नवरात्रात खूप गर्दी असते, त्यामुळे लाईन वगैरे लावावी लागते. असे दोन बुरुज आहे इथे किल्ल्याला आणि थोड्याशा पायऱ्या आहे. तर मग आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही निघलो होतो. इथे आम्हाला जी मैत्रीण भेटली होती शाळेतली, तर आम्ही दर्शन वगैरे झालं आमचं, मग आम्ही घरी निघालो. नंतर यात्रेमध्ये काही फिरलो नाही आम्ही, कारण <laughs> आम्हाला काही जास्त जायचं नव्हतं. तर खूप अशी गर्दी असते यात्रेमध्ये इथे. आणि बाहेर पण इथे श्रीकृष्णांची मोठी मूर्ती ठेवलेली आहे. यात्रेचा एक स्पेशल व्हिडिओ आहे माझा, तो ब बघू शकता. आता इथे जे प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं ते एकदम छान असं सजवलेलं आहे, विद्युत रोषणाई केलेली असते आणि छान असं वातावरण असतं प्रत्येक वेळेस, प्रत्येक वर्षी. आणि एरवी पण गेलं तर किल्ल्यावर छान वाटलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा.